आज एक महत्त्वाचा दिवस आहे आणि तो म्हणजे काय सगळ्यांना माहीत आहे, निवृत्तीनाथांची समाधी. चांगला दिवस, भाग्याचा दिवस आहे आज. आणि काय इथे नवीन आपल्या महिला मंडळ नवीन आल्या आहेत काही, बाकी सगळे जुनेच आहेत. आपण प्रत्येक एकादशीला ज्ञानेश्वरी वाचतो आणि त्याचा अर्थही सांगतो. त्याच्या आधी आपला हरिपाठ होतो. आज चांगलं जरा मूड आला महिला मंडळाला. आपला यातील अध्याय ज्ञानेश्वरी अध्याय 5वा आणि श्लोक क्रमांक 14 चालू आहे. त्यातली ओळी क्रमांक 78 आहे. योग निंद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळून पडे, परी महाभूतांचे जलवाडे उभारी भले. जगाच्या दिव्य आहे परी कवनाही काही नव्हे, जगच हे होये जाये तो शुद्धही नव्हे नेने. इथे ज्ञानोबारायाला काय सांगायचं या 5व्या अध्यायाच्या माध्यमातून आणि 14वा आपल्याला श्लोक आहे, त्याच्यामध्ये ज्ञानोबारायाला काय सांगायचं की योगी कसा असतो. योगी आपल्याला दिसायला आपल्यासारखा, दिसायला कसा आपल्यासारखा, पण तो योग निंद्रा न मोडे म्हणजे काय, योगस्थितीला म्हणजे त्या परब्रह्म स्वरूपाला तो कधीही कधीही तो विमुक्त होत नाही. म्हणजे त्या परब्रह्म स्थितीला सातत्याने असतो. आणखी योगी तुम्हाला सांगतो, योगी म्हणजे काय. योगी आपल्याला जो माणूस एका जागेवर बसतो, एका जागेवर बसतो आणि सगळ्या जगामध्ये फिरतो त्याचं मन, त्याला संसारी म्हणतात. काय म्हणतात? संसारी. मग योगी कसा असतो? सगळं जग फिरतो पण तो एका परब्रह्माशी एकरूप होऊनच असतो. साधा साधा अर्थ तुम्हाला सांगितलं मी. योगी कसा असतो की तो संपूर्ण जग भ्रमण करतो पण तो त्या आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप झालेला असतो. म्हणजे त्याची बुद्धी एकावलंबनात्मक झालेली असते, एका परमात्म स्वरूपाशी एकरूप झालेला असतो, एका परमात्म स्वरूपाशी एकरूप झालेला असतो आणि त्याला योगी म्हणतात. आणि अशी अवस्था प्रत्येक जीवाची व्हायला पाहिजे आणि त्यासाठी ज्ञानोबारायांनी अथक प्रयत्न केलेले तिथे. योगी कसा असतो, योग्यांची स्थिती काय, योग्यांनी कसं वागायचं, कर्माच्या फलाचा त्याग करता यायला पाहिजे. सर्वसामान्य माणसं इथे गेली बघा, इथे एक ओळ गेली की तरी आत्मयोगी आतीला, काय लिहिले, आत्मयोगी आतीला जरी कर्मफलाशी विटला तरी तो रिघोनी वरीला शांती जगी. म्हणजे काय, आत्मयोगी आतीला म्हणजे आत्मतत्वाशी एकरूप झालेला असतो तो, आणि कर्मफलाशी विटला म्हणजे कर्मफलाची त्याला अजिबात अपेक्षा नसते.
कुठल्याच कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही. आणि सर्वसामान्य माणसं काय करतात? कर्म करतात पण त्या फळामध्ये अडकतात. भगवंताला हे सांगायचं कृष्ण परमात्म्याला, आपण सगळे कर्म करा पण त्या कर्माच्या फळाशी तुम्ही लिप्त होऊ नका. कारण कर्माचं फळच आपल्याला काय करतो, प्रत्येक माणसाला, प्रत्येक माणसाच्या बुद्धीला, पुढची ओवी आहे बुद्धी निश्चयात्मज्ञान, बुद्धीला आपल्याला त्रास देतो. आणि जिथं बुद्धीला त्रास आहे तिथं भजन होणार नाही, भगवंताची प्राप्ती होणार नाही. कारण बुद्धी निश्चय आत्मज्ञान सांगितलंय. बुद्धीचा निश्चय काय सांगितलंय की ते आत्मतत्व मी आहे आणि ते आत्मतत्व सातत्याने चाललं पाहिजे. जैसे जलतळा जल सांडे तक्षणी मरण मांडे, जसा जळाच्या पाण्यातल्या माशाने जर पाण्याचा त्याग केला तर ताबडतोब काय होईल, काय होईल, तो मरून जाईल ना, असा तडफड तडफड होईल ना. तसे साधूला होतो. साधू आत्मतत्वाला जरा जरी सोडला, बाजूला गेला तर लगेच त्याला काय होतो, हा तडफड तडफड होतो. तुकोबारायांनी लिहिले की नाही की पाण्याविण मासोळी तसा तुका, तशी आपली अवस्था व्हायला पाहिजे. मग त्या अवस्थेला ज्ञान म्हणतात की आपलं भजन चुकलं की आपल्याला पाण्याविण मासोळी तैसा तुका. तुकाराम महाराज तळमळायचं, जरा जरी भजन चुकलं तर लगेच त्याचा जीव कसा व्हायचा, खालीवर व्हायचा. तसं आपलं व्हायला पाहिजे. भजन मार्ग आहे ना, भजन मार्गच तुम्हाला त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप करून देतो. संत आलेत कशाला? अहो साधा आहे, सोपे वर्मामा सांगितलं संती, साधा आहे परमार्थ. फक्त तुमच्याकडे असलेलं आत्मतत्व, त्या आत्मतत्वाशी एकरूप होणं म्हणजे भक्ती आहे. एक आत्मतत्व आपला निघून गेला की आपल्याला राम बोलो भाई. मग जोपर्यंत आपल्या परमात्मा आपल्या आतमध्ये, डोळ्याने वाईट बघणं, कानाने वाईट ऐकणं, तोंडाने वाईट बोलणं, हाताने वाईट करणं, पायाने वाईट चालणं, मग ही सगळी इंद्रिय आपल्या ताब्यात कधी येतील? तर जेव्हा आपण आपल्याच आत्म्याशी एकरूप, जेव्हा आपल्याला आत्मानंद मिळेल, आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे. ज्ञानोबारायांनी लिहिले 12व्या अध्यायामध्ये, आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे, भोग विषय हरके जण. भोग काय? क्षणिक क्षणिक सुखासाठी भोग आहेत ते. भोग आहेत पण क्षणिक सुखासाठी. पण आत्मलाभ कसा, आत्मलाभ कसा आहे, आत्मलाभ कसा आहे? तर आपल्याला शेवटपर्यंत मरणा मेलो तरी आपला तर आत्मा आपल्याला सोडत नाही. कारण तिथं लिहिलं सोल नेवर डाय, आत्मा कधीही मरत नाही. मग आत्म्याकडे जर आत्मभाव असेल, त्या आत्म्याचं भजन असेल, तो आत्मा परमात्म्याला जाऊन भेटतो. साधी साधी प्रक्रिया की नाही, साधी प्रक्रिया की नाही? आत्माकडे जर आत्मानंद असेल, आत्मभावामध्ये असेल, आत्मतत्व असेल, आत्मतत्वाशी एकरूप झाला असेल, आत्म्याचं भजन असेल, तर आत्मा परमात्म्याला जाऊन भेटतो. संपला विषय.
म्हणून आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे, भोगविषय हरके जन. भोग काय ते क्षणभंगुर आहेत, मग आत्मानंद मिळाला पाहिजे. प्रत्येकाला आत्मानंद मिळण्यासाठी माऊलींनी आपले काय लिहिलेले आहे, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. आणि ते ज्ञानेश्वरी आपल्याला ज्ञानाची ईश्वरी आहे. ईश्वरी ज्ञान, जगातला व्यापक ज्ञान आहे. हे ज्ञान काय एका मर्यादित नाही आहे, अमर्याद ज्ञान आहे, अमर्याद. पण आपण अमर्याद स्थितीला गेलो तरच आपल्याला ते ज्ञान कळेल. म्हणजे आपण व्यापक व्हायला पाहिजे. म्हणून रामदासांनी लिहिले, जाणीजे परमात्मा निर्गुण तयासीच म्हणीजे ज्ञान. त्या निर्गुण तत्वाला जाणणं म्हणजे आपल्याला ज्ञान होणं. बरं, आपल्याला प्रत्येक संसारिक माणसाला त्रास काय देतात सांगा मला तुम्ही. त्रास काय कोण देतो आपल्याला? आपल्याला त्रास आपले गुणच देतात. रजोगुण आहे, तमगुण आहे आणि सत्वगुण आहे, हे तीनच गुण आपल्याला त्रास देतात. आणि परमात्मा म्हणतो मी गुणातीत आहे. कसा आहे? गुणांच्या पलीकडे आहे. मग आपल्याला तसं व्हावं लागेल, गुणातीत व्हावं लागेल, गुणाच्या पलीकडे जावं लागेल. जेव्हा आपण ध्यान करू, ध्यानातून आपली सर्व इंद्रिय काय होतात, एका आत्म्याशी, आत्मतत्वाकडे येतात. एका अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप होणं आणि ते भजन जमणं, एकच भजन आहे. बाकी तुम्ही कुठल्याही देवांचं भजन करा, सगळीकडे तोच भरलेला आहे. या देवीमध्ये तो भरलेला आहे, पांडुरंगामध्ये तोच भरलेला सगळीकडे. लिहिले की नाही, अर्जुना मी नसे ऐसे कवन ठाऊ असे, परी प्राणी ऐसे दव कसे, माते न मला बघा सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐशी, जी बुद्धीच पुरे हरण्याशी ती वस्तू का मी, ती वस्तू मी आहे. तुमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे. एरवी तरी सर्वांच्या हृदयदेशी, सगळ्यांच्या हृदयामध्ये तो परमात्मा आहे. जी बुद्धीच पुरे हरण्याशी ती वस्तुगामी, म्हणजे ते बुद्धी म्हणजे काय, ते तत्व आहे. जो श्वास जातो येतो जातो येतो ते मी आहे सांगितलंय. पण ते ज्ञान कधी मिळेल तुम्हाला? कधी मिळेल? परी संता संते वसता, म्हणजे संतांच्या संगतीमध्ये आलो तरच ज्ञान मिळेल, एकट्याला ज्ञान होणार नाही. परी संता संते वसता योग ज्ञाने पैसता, म्हणजे योगाभ्यास करायला पाहिजे. योग ज्ञाने म्हणजे काय, त्या ज्ञान स्वरूपाशी, त्या परमात्मा तत्वाशी एकरूप होणं म्हणजे योग ज्ञान. पैसता गुरुचरण उपासिता वैराग्यशी, काय सांगितलंय? पण त्यासाठी तुम्हाला गुरुच्या चरणांकडे जावं लागेल, गुरुच्या चरणाची सेवा करावी लागेल. गुरुच्या चरणाशी, गुरुचरण उपासिता वैराग्यशी, वैराग्य पाहिजे. वैराग्याशिवाय हे ज्ञान होत नाही. वैराग्य महापावके झालेले विषयांचे कटके, म्हणजे काय, वैराग्य काय करतो, विषयांना काय करतो, जाळून टाकतो. आपल्याकडे जर विषय असतील, कुठलेही विषय असतील, राग असेल, लोभ असेल, क्रोध असेल, मोह असेल, दंभ असेल, संशय असेल, तर आपल्या पिंडामध्ये भगवंताची वस्ती होणार नाही. आणि म्हणून सर्व इंद्रियांच्या वृत्ती घेऊन आपल्या आत, घेऊन आपल्या हाती बुद्धी मिले एकांती, बुद्धी आत्मया मिले एकांती प्रिया जैशी. ज्ञानोबा लिहिले याच्यामध्ये सर्व इंद्रियांच्या वृत्ती घेऊन आपल्या हाती, इंद्रियांच्या वृत्ती ज्या आहेत आपल्या हातात घ्यायच्या. आणि बुद्धी मिले एकांती, बुद्धी आत्मया मिले एकांती प्रिया जैशी. जसा प्रियकर प्रिय एकांतात जातो, पती पत्नी एकांतात जातात आणि भोग घेतात, तसा आपल्याला आपण ह्या आतमध्ये असलेल्या परमात्म तत्वाशी, ह्या मायेने त्या परमात्म तत्वाशी एकरूप होऊन त्याचं अखंड भजन करणे म्हणजे भक्ती आहे. इथं म्हणजे त्या आत्मतत्वाशी एकरूप होऊन आपल्याला भजन करता यायला पाहिजे. भजनाच्या माध्यमातून ज्ञान आहे. हे ज्ञान एवढं सोपं ज्ञान आहे. सोपे वर मामा सांगितले संती. हा जो अतिप्रसंगू न संधी योगनिंद्रा तरी न मोडे. काय योगनिंद्रा तरी मोडे, अकर्तेपणा सरून पडे. म्हणजे आपला अकर्तेपणा तसाच ठेवतो, तो आत्मतत्वाशी एकरूप होतो, पण सगळी कर्म करतो. तो कर्म करी सगळे तरी कर्माबंधा ना, कर्माच्या बंधनामध्ये तो अडकत नाही. योगी जो असतो तो कर्माच्या बंधनात अडकत नाही. जनाबाई झाली, मुक्ताबाई झाली, मीराबाई झाली, सगळे कर्म केले त्याने, पण ते परब्रह्म तत्वाशी एकरूप होऊन केलं. म्हणजे तो परमात्मा त्या परमात्म्या तत्वाशी एकरूप होऊन सगळी कामं केली, सगळी कर्म केली. जी काय घरातली कामं असती ती सगळी आपल्या स्त्रियांनी करायची, पण त्या परमात्मा तत्वाशी एकरूप होऊन म्हणजे त्या विठ्ठलाचं भजन करता करता आपल्याला सगळं काम करता यायला पाहिजे. हा अकर्तेपणा सळू न पडे परी महाभूतांचे दरवाडे उभारले त्याने. त्याच्या योगनिद्रेचा मुळीच भंग होत नाही, त्याच्या अकर्तेपणाला घडी लागत नाही. म्हणजे त्याला वेळ नाही, काळ वेळ नाही, भगवंती नाही. म्हणजे अकर्तेपणा मोडत नाही, पण तो पंचभूतांच्या समुदायाची उत्तम उभारणी करतो. काय करतो परमात्मा? काय करतो? अंडज स्वेदज जारज उद्भिज, म्हणजे चारी वाणीचे जे चारी खाणीतले प्राणी आहे त्यांची निर्मिती तो करतो. परमात्मा काय करतो? परमात्मा काय करतो? चारी म्हणजे अंडज स्वेदज जारज उद्भिज आणि चारी खाना, चारी खाणी, चारी वाणी, 84 लक्ष जीवयोनी जेणे निर्मिले लोकतिने तया नाव देव. त्याला देव म्हणतात. देव कोणाला म्हणतात? ज्यांनी चारी खाणी निर्माण केल्या, अंड्यातले जीव, हवेतले जीव, पाण्यातले आणि जारज खाणीतले जीव जो निर्माण करतो. आणि चारी वाणी म्हणजे परा पश्यंती मध्यमा वैखरी, या चारी वाणींना जो चालवतो, चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष जीव योनी, ज्यांनी 84 लक्ष जीव योनी निर्माण केल्या, चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष जीव योनी जेणे निर्मिले लोक तिन्ही, म्हणजे पाताळ लोक, मृत्यूलोक आणि स्वर्गलोक, तया नाव देव, त्याला देव म्हणतात. देव कोणाला म्हणतात?
उदकाची सृष्टी केली, स्तंभे विन उभारली, अशी विचित्र कला केली या नाव देव. देव कशाला म्हणतात? उदकाची सृष्टी केली. बघा, उदकाची सृष्टी केली की नाही? आहे की नाही? पाण्यापासून आई बघा, आई आई आणि वडिलांचा वीर्य, त्या तो पाणी आहे, तो उदक आहे. त्या उदकापासून काय केली सृष्टी? एवढी मोठी सृष्टी निर्माण केली. बघा, उदकाची सृष्टी निर्माण केली, स्तंभे विना उभारली. कुठं आहे का स्तंभ? लावलाय का आपल्याला? लावलाय का कुठं? आपल्याला खांबा बिंबा टेकायला दिलं देवाने? उदकाची सृष्टी केली. सृष्टी म्हणजे हा देह, लक्षात ठेवा. असे अनेक देह, अनेक सृष्टीमध्ये अनेक देह चारी खाणी आहेत. उदकाची सृष्टी केली, स्तंभे विना उभारली. आहे कुठे स्तंभ दिसतात, खांबे वगैरे? अशी विचित्र कला केली या नाव देव. संत रामदास त्याला देव म्हणतात. देवाची व्याख्या आहे, लक्षात ठेवा. आणि व्याख्याला धरून चाला, कारण आपली डेफिनेशन आहे ना ती परफेक्ट पाहिजे तर आपली भक्ती परफेक्ट. आपली जर डेफिनेशन चुकली, व्याख्या चुकली तर भक्ती चुकली आहे. काय मला चुकीचं बोलतो का? व्याख्येप्रमाणे चालायला पाहिजे की नाही? मग आपल्याला देव कुठे आहे? चारी खाणी चारी वाणी 84 लक्ष दिव्योनी जेणे निर्मिले लोकतिनी तया नाव देव. त्याला देव म्हणा. व्यापक स्वरूपामध्ये परमात्मा आहे, चैतन्य स्वरूपामध्ये. मग भटजी येतो आणि काय करतो तर एखाद्या मंदिरामध्ये मूर्ती बसवायची असेल, स्थापना करायची असेल मूर्तीची, तर ह्या ब्रह्मांडातलं व्यापक तत्व ते घेतो आणि त्या मूर्तीमध्ये हे करतो, प्रतिष्ठित करतो. मग आपण त्या मूर्तीची पूजा करतो. मग इथे परमात्मा नाही का? इथे पण परमात्मा आहे, पण इथला परमात्मा व्यापक व्हायला पाहिजे. जर आपण व्यापकतेला गेलो तर आपल्याला सगळं काय मिळेल, आणि आपण इथंच थांबलो तर मग आपण संकुचित राहू. संकुचित म्हणजे आपली बुद्धी कशी व्हायला पाहिजे? व्यापक व्हायला पाहिजे. जगाच्या जगाच्या जीवी आहे परी कवनाचा काही नव्हे. प्रत्येक जीवामध्ये तो आहे. कुत्र्यामध्ये, मांजरीमध्ये, उंदरामध्ये, मुंगीमध्ये, सगळीकडे तो आहे. जगाच्या जीवी आहे परी कवनाचा नाही. पण तो कोणाचा आहे का? नाही. देह गेला की तो निघून जातो. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत तो आहे. देह निघून गेला तर परमात्मा, त्या देहातला परमात्मा निघून जातो आणि काय करतो? अंतिमती तैशी गती. या लागी कृष्ण चित्ती अखंड असावा. अंतिमती, अंतकालाला ज्याच्या हृदयामध्ये जी वासना येईल त्या वासनेप्रमाणे तो जीव काय करतो? दुसऱ्या जन्माला जातो. आणि जर अंती या लागी कृष्ण चित्ती अखंड असावा, जर कृष्ण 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 या नामाचा जप जर तुमच्याकडे अखंड असेल तर कृष्ण भगवंताला तो प्राप्त होतो. कुठे प्राप्त होतो माणूस? आपल्या आत्मतत्वाला प्राप्त होतो. आपल्या जीवात्मा, शिवात्मा, सर्वात्मा आणि विश्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा आहे. त्या आत्मतत्वाला जाऊन विलीन होतो.
आणि म्हणून ही ज्ञानेश्वरी कशाला लिहिले की आपण आपले आपण करा सोडवणं आणि संसार बंधन तोडा वेगी. संसार म्हणजे काय? ह्यो संसार नाही सांगितला, नाही तर तुम्ही ह्यो संसार टाकणार. ह्यो संसार नाही. संसार म्हणजे जन्म मरणाचा फेरा, जन्माला येणं मरणं, जन्माला येणं मरणं, उपजे ते नाशे नाशे ते पुनरुपी दिसे, त्याला काय म्हणतात? त्याला संसार म्हणतात. हा संसार व्यवस्थित करा, पैसा कमवा, सगळा कमवा, मुलांची व्यवस्थित राहा, बायकांची व्यवस्थित राहा, सगळ्यांची भाव असतील त्यांच्याशी सगळ्यांना गोड बोलून राहा. पण आपल्याला जन्ममरणाचा फेरा चुकवायचा असेल तर आपल्याला परब्रह्म तत्वाशी एकरूप होऊन परब्रह्म ते सकळान करते तयास पाहता आपणच आपण परब्रह्म आहोत. पण हे कळे अनुभव ते गुरु केले, गुरु केला तर आपल्याला ते कळेल. आता आपल्याला 15वा आपला श्लोक चालू करायचा आहे. बघा इथे काय लिहिले, पाप पुण्य आशेसे पाशीची असतू न देखे आणि साक्षी होऊ न खके येवी गोठी कायसी. म्हणजे पाप पुण्य सर्व त्याच्या जवळ असूनही तो पाहत नाही, इतकेच नव्हे तर त्याला साक्षीभूत सुद्धा नसतो, मग दुसऱ्या गोष्टीबद्दल कशाला विचारावे. बघा इथे काय लिहिले, पाप पुण्य सर्व त्याच्या जवळच आहे, पण त्याला पाप पुण्याचा परमात्मा कसा आहे तर त्याला अर्जुना मी पाप पुण्य निराला, सुखदुःख निराला, पण दंड देण्या माझा वेगळा कोण आहे? दुसरा कोणी दंड देतो का? मीच दंड देतो सगळ्यांना, पण पाप पुण्य काय मला येऊन काय मिळत नाही. पाप पुण्य भगवंताला लागत नाही, भगवंताकडे पाप पुण्य नाही आहे, कारण भगवंताचा विस्तारच एवढा आहे. जसं समुद्राला माहीत नाही समुद्राच्या लाटा किती आहेत, आहेत का माहीत? आता पाऊस एवढा पडतो, या वरुण राजाला माहीत नाही की त्याने किती थेंब टाकलेत पृथ्वीवर. तसं भगवंत म्हणतो तुमचं काय चाललं ते मला काही माहीत नाही, मी सुखदुःखा वेगळा, पाप पुण्या निराला, परी दंड देण्या मद वेगळा कोण, मी सगळ्यांना दंड देतो. असं करून पण भगवंत मी सगळ्यांना दंड देतो. बघा, म्हणजे भगवंताचं लक्ष नाही का? भगवंताचं लक्ष सगळीकडे आहे, प्रत्येक ठिकाणी भगवंताचं लक्ष आहे. आपल्याला वाटतं भगवंताचं लक्ष नाही, सगळीकडे तो भरलेला आहे. भगवंत व्यापक आहे, तो सूक्ष्म पण आहे आणि व्यापक पण आहे. म्हणून तुकोबाराला काय लिहिले, अनुरानुया ठोकळा तुका, म्हणजे तो सूक्ष्म पण आहे आणि व्यापक पण आहे. मग सगळीकडे परमात्मा भरलेला आहे. आणि पय मूर्तीचे निमेळे तो मूर्तीची होऊन खेळे, परी अमृतपणा न मैले दादुल्याचे. म्हणजे परंतु मूर्ती धारण करून तो देहाच्या बरोबर खेळतो. म्हणजे प्रत्येक देहामध्ये तो आहे, प्रत्येक देहामध्ये परमात्मा आहे, पण साधूंच्या हृदयामध्ये विशेषत्वाने आहे. कसं काय सांगतो तुम्हाला मी, आपल्यामध्ये परमात्मा आहे असं आपण म्हणतो, पण एका ठिकाणी ज्ञानोबारायांनी लिहिले, तरी येणे उजेवडे निरुते पाही पा ईश्वर योगाते, जे भूते माझ्या ठाई, परंतु मी भूतामध्ये नाही.
भूते माझ्यामध्ये आहेत पण भूतामध्ये मी नाही आहे. काय सांगतो? भूते माझ्या ठाई पण भूतामध्ये. या पुन्हा काय तू चुकू नको अर्जुना, हे सर्वस्व माझे गूढ तुझं करून दाविले उघड, आता इंद्रिया देऊन कवाड मज हृदय भोगी. ज्ञानोबाला सांगतात इंद्रिया देऊन कवाड म्हणजे सगळे हे हात ना आपले, ही नवदारे ती बंद कर आणि मला हृदयामध्ये तू माझा काय कर, ध्यान कर, तरच मी तुझ्या हृदयामध्ये येईन. मग प्रत्येकाला असं वाटतं भगवंत आपल्यामध्ये आहे, नाही आपल्यामध्ये, भगवंत आपल्यापासून खूप दूर आहे. जो हृदयामध्ये ध्यान करेल त्यालाच हे तत्व सापडेल. तरी इंद्रिया देऊन कवाड मज हृदय भोगी, हा दंश जाऊ नये हाता. बघा ज्ञानोबाला सांगतात हा दंश ही प्रक्रिया जोपर्यंत साधकाच्या हातात येत नाही, हा दंश जाऊ नये हाता, तो म्हणजे साचू स्वरूप पार्था, माझं खरं स्वरूप न कळेगा सर्वथा सर्वथा जेवी तुशी कणू. आपण कण बाजूला टाकल्या आणि तुसच आपण कणू पाहतो, मिळेल का आपल्याला तण भेटतील का आपल्याला? आणि म्हणून प्रत्येकाने ध्यान करा. आम्ही तेच म्हणतो तुम्हाला, ध्यान केल्याशिवाय ज्ञान मिळणार नाही. साधूची अवस्था ही आहे की ते अखंड चिंतन विठोबाचे करतात, ध्यानाला बसतात, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आणि बघा एकदा का सवय लागली ना त्याची चटक आहे, रात्री 2 वाजता उठून पण ध्यान करणार आपण, सकाळी 5ला उठलं तरी ध्यान करणार. का? सुख आहे ते सुख, ते सुख काय सांगू, वाचेने बोलता येत नाही ते, ते सुख काय सांगू, वाचा बोलता नाही, वाचेने सांगता नाही येत ते, एवढं सुख आहे ते. आणि त्या सुखासाठी देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संतांच्या सदनामध्ये येऊन बसतो, ते सुख आहे. आत्मसुखाची या गोडिया विटे जोका सकळ, सगळ्या विषयांचा विटे येतो माणसाला. जो मनाची चाड न सांगे, प्रकृतीचे केले नाही गे, श्रद्धेचे नाही संभोगे सुखे झाला. श्रद्धा आहे त्याची भगवंतावर, आणि ती श्रद्धा आहे ना तीच आपल्याला सुखी करते. भगवंताशी एकरूप होणं, त्याचं अखंड चिंतन करणं, ही श्रद्धा पाहिजे आपली. आणि ती श्रद्धा आपल्या हृदयामध्ये आपल्या ठाम मारून बसली पाहिजे. ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे, मग शांतीचा अंकुर पुढे, मग शांती तुम्हाला शोधत येईल. मग विस्तार बहुप्रकट आहे आत्मबोधाचा, त्या बोधातून आपल्याला संपूर्ण व्यापकतेला आपण पोचतो. जेवू तर वाचतो शांतीला देखील जिकडे बघा तिकडे शांती दिसते. शांती आपल्याकडे आणि आपण शोधतो परमात्मा आतमध्ये ना आपण शोधतो देव आतमध्ये आणि आपण शोधतो. जनाबाई काय बोलली, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, <clears throat> शब्द केली जाडाजोडी, विठ्ठल पाया घातले बेडी. सोम शब्दाचा मारा केला आणि विठ्ठल काकुलती सारा. बघा कशी ताकद आहे जनाबाईची, तसं आपण जनाबाई व्हा, ताकद आहे.
परमात्म्याला धरून ठेवण्याची ताकद पाहिजे आणि ती शक्ती प्रत्येक या महिला मंडळाकडे यायला पाहिजे, या पुरुष मंडळाकडे यायला पाहिजे. तर आपला इथला जो काय कार्यक्रम चालू आहे ज्ञानेश्वरीचा, <clears throat> ह्या कार्यक्रमाला एक वेगळी दिशा येईल, वेगळी दिशा येईल. प्रत्येकाने तयार व्हा आणि होणार, खात्री आहे आम्हाला. हे आपले बरं का प्रदीप महाराज, आम्ही दोघेजण जे काय करतो ना, हे सगळ्यांचे हिताचं कार्य आहे. हे कार्य कोणाला सिद्ध करता येत नाही. आज त्यांना किती त्रास होत असेल मला समजतं. इथं जो कार्यक्रम राबवतो ना त्याला खूप त्रास होतो. तसेच आपले हरिभक्तपरायण बरं का हरिचंद्र बाब आपले देवीचे पुजारी, त्यांना पण त्रास, पण ते त्रास सहन करून हे करून घेत नाही का, परमात्म्याचं काम आहे हे. भगवंताने आपल्याला लादून दिलेले आहे. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, किती जन्माचे पुण्य असेल तेव्हा हे तुम्हाला ऐकायला मिळतो. तुमचं आमचं काहीतरी मागच्या जन्मातलं असेल म्हणून मला आज या गादीवरून बसायचा प्रसंग येऊन तुम्हाला सांगायला वेळ मिळाला, नाही तर हे असं होत नाही. कुठेतरी योगायोग आहे. आता एक शेवटची ओळी आहे. तो सृजी पाळी सवारी ऐसे बोलती जे चराचरी, ते अज्ञान डाव धारी पंडकुमारा. असे असता अर्जुना तो चराचर सृष्टी उत्पन्न करतो. बघा भगवंत काय करतो, चर आणि आचर सृष्टी निर्माण करतो आणि त्याचं पालन पण तोच करतो, आणि संहार पण करतो. असे जे लोक म्हणतात ते सर्व अज्ञानामुळे म्हणतात असे समज. काय सांगितले ते की बघ भगवंत सगळा करतो, तो सृष्टी उत्पन्न करतो, तो सृष्टीचा संहार पण करतो, चालवतो पण. पण हे सगळं काय सांगितलंय की माझ्यावर आळ आहे, आळ माया सर्व करी आणि आळ घाली ब्रह्म. ब्रह्म काहीच करत नाही, ब्रह्म येत नाही जात नाही, तो असतच असे सर्व काळ, पण त्याच्यावरती आलेली माया सगळी करतो. आणि त्याने तेच सांगितलंय की सगळं मी करतो, मी करत नाही, माझी माया आहे ना ती सगळं करतं. आता जाऊ द्या, चला मी दृष्टांत एक आता
नाही दृष्टांत सांग.
हा दृष्टांत सांगतो. आता दृष्टांत असा आहे की आपल्याला परमात्मा दिसत नाही, भासत नाही, बरोबर आहे, पण त्याचं प्रकाश सगळीकडे आहे, त्याचं चैतन्य सगळीकडे आहे, त्याचं नाद सगळीकडे आहे, पण ते आपल्याला पकडता यायला पाहिजे. आता ही लाईट दिसतो आपल्याला, बरोबर आहे, लाईट दिसतो आपल्याला, पण लाईटला जो चालवणारी जी शक्ती आहे ती दिसते का आपल्याला? दिसते का आपल्याला? मग ती शक्ती आपल्याकडे आहे आणि त्या शक्तीशी एकरूप होणं, त्या शक्तीला आत्मसात करणं म्हणजे परमात्म्याची प्राप्ती आहे. मग ती शक्ती कशातून आपल्याला तयार होते, तर ती ज्या वेळेला आपली कुंडलिनी जागृत होते, ज्या वेळेला आपली कुंडलिनी म्हणजे 3.5 हात वेटाळे घालून तर बसलेली आहे ती आपल्याकडे, पण ती कधी वरच्या दिशेला कधी येते? ज्या वेळेला गुरुतत्व, गुरुच्या त्या नामातून, गुरुने दिलेल्या नामातून काना वचनाची या भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊन या उठी, कवनी कुदो. काय सांगितलंय? काना वचनाची भेटी म्हणजे गुरु काय करतो? कानाच्या ठिकाणी जो मंत्र बोलतो आणि ते वचन म्हणजे ते महावाक्य आहे. त्या महावाक्याची आणि गुरुच्या त्या शब्दाची काय करतो? मिठी पडते. सरिसाची पाय किरीटी, वस्तू होऊन या उठी, कवनी एक जो. आणि असं एखाद्यालाच ते मंत्र दिला जातो, प्रत्येकाला ते मंत्र मिळत. आणि मग त्या मंत्रातून किंवा त्या बीज मंत्रातून, मंत्र म्हणजे बीज मंत्र, ते काय आहे? आधी अनादिकालचं बीज मंत्र आहे, जे भगवान शंकराने, जे रामाने, जे कृष्ण परमात्म्याने, तुकोबाराने, जनाबाईने, सगळ्यांनी जे नाम घेतलं त्या नामाच्या माध्यमातून हे आपल्याला ज्ञान होतो. पण ते कसं आहे तुम्हाला सांगितलं, लाईट दिसतो आपल्याला, फॅन दिसतो. जसं आता ही लाईट आपल्याला सगळं काय करतो, कोणी एसीमध्ये घालतो तिला, तर आपल्याला थंड हवा देतो, फॅनला थंड हवा देतो, लाईट आपल्याला देतो. पण तिला जी सप्लाय जोडलेली आहे, शक्ती जोडलेली आहे, पॉवर, ती पॉवर दिसते का आपल्याला? दिसत नाही. तसा परमात्मा आपल्याला दिसत नाही, पण त्याची पॉवर प्रत्येकामध्ये आहे. इथं तेच लिहिलं त्याने की प्रत्येक जीवामध्ये तो चालवणारा परमात्मा, प्रत्येक जीवाला चालवतो तो. प्रत्येक जीवाला कोण चालवतो? तर ते आत्मतत्वच चालवतो. पण ते आपल्याकडे कसं आहे तर सूक्ष्म रूपाने आहे प्रत्येकाच्या ठिकाणी. आणि ते सूक्ष्म रूप आहे, त्या सूक्ष्माला व्यापक करण्यासाठी आपल्याला नरदेह मिळालेला आहे. नरदेह कशाला मिळाला आपल्याला? त्या सूक्ष्म तत्वाला व्यापक करून, त्या व्यापकतेला जाऊन आपण व्यापक होऊन आपल्याला जाताना हा देह सहज ठेवता यायला पाहिजे. सहज सिंहासनी राजा रघुवीर सोहमभावतया पूजित असे. बघा, राजा रघुवीर पण सोहमभावातून पुढे गेला. काय? सहज सिंहासनी राजा रघुवीर सोहमभावे तया पूजित असे. अरे राजा रघुवीरानं पण काय केलं, त्या सोहमभावातून देवाला पूजलंय. मग आपण पण सोहमभावातून पूजायला पाहिजे. झालेली सेवा आपली या रागाई माता आणि आज आपले बरं का ज्ञानोबारायांचे आपले गुरु निवृत्तीनाथ यांच्या चरणी ही सेवा समर्पित करून ह्या प्रवचनाला मी विराम देत आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरी
माऊली ज्ञानेश्वर महाराज,
महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सच्चिदानंद आई माते की जय.